नमस्कार, मी अमोल गावडे. आमचा जो यूट्यूब चॅनल आहे सामाजिक संघर्ष, त्या यूट्यूब चॅनलवरती वधू आणि वरांचे डायरेक्ट नंबर मिळतात. आता वधूंचे नंबर मी शो करत नाही जास्त, कारण जे इतर वात्रट जी मुलं आहेत ती छेडू शकतात. म्हणजे ज्या उद्देशाने मी चालू केलं तो उद्देश राहिला बाजूला, चुकीचंच काम होईल काहीतरी, आणि म्हणून मी वधूंच्या जाहिराती घेत नाही आहे. पण तरीसुद्धा काही मोजक्या वधू जाहिराती देत आहेत, नाही असं नाही. तर वधूंना टोटल फ्री होतं, म्हणजे अजूनपर्यंत तरी फ्रीमध्ये स्थळं बघायला मिळत आहेत, परंतु भविष्यात याचेसुद्धा पैसे आकारले जाणार आहेत. त्याचं कारण काय ते सांगतो तुम्हाला. कारण बऱ्याच अशा मॅट्रोमनी आहेत ज्या चुकीच्या मुलींचे फोटो दाखवून आमच्या स्थळांना लुटत आहेत. मला तक्रारी येऊ लागल्यात, काही लोकं सांगतायत की चुकीचे कॉल येत आहेत त्यांना, काही लोकांना. तर त्यासाठी मी पुढे भविष्यातली उपाययोजना सांगतो आहे, मी काय करणार आहे. त्यामुळे थोडंसं ज्या वधू आहेत आमच्या, म्हणजे आम्हाला ज्या बघणाऱ्या ज्या वधू आहेत त्यांना थोडंसं थोडासा पैसा खर्च करावा लागेल, किरकोळ, जास्त नाही, किरकोळ असेल तो, म्हणजे साधारण महिन्याला तीस रुपये वगैरे किंवा असं असं काहीतरी असेल. तर हे सगळं मी का केलं ते सांगतो, म्हणजे केलं नाही अजून, करणार आहे. तर हे का करणार आहे ते सांगतो. ॲक्च्युअल काय झालं आहे, आम्ही वरांचे डायरेक्ट नंबर टाकतो आहे, त्यामुळे काही जे भटके मॅरेज ब्युरो आहेत, जे चुकीचं काम करणारे आहेत, ते त्यांना कॉल करून चुकीचे फोटो दाखवत आहेत. असं दोघा तिघांनी मला सांगितलं की त्या त्यांना चुकीचे फोटो दाखवले जात आहेत आणि भरकटवलं जात आहे त्यांना. सगळ्या वर मंडळींनी लक्ष द्या की असे जर कोणी छान छान फोटो दाखवले तर भटकू नका, कारण तुम्हाला ऑलरेडी स्थळं येत राहणार, कारण तुमचा नंबर शो केलेला आहे. तुमचा नंबर शो केला असल्यामुळे तुम्हाला ब प्रचंड वधू बघत आहेत, म्हणजे जे वर लोक आहेत त्यांना प्रचंड वधू बघत आहेत, नाही असं नाही, प्रचंड बघत आहेत. पण त्यांचे कॉल येणार, किंवा लवकर येतील कोणाला किंवा उशिरा येतील, पण येणार कॉल. तर याच्यामध्ये भरकटायचं नाही आपण. ज्या जे लोक मॅट्रोमनी चुकीची स्थळं दाखवून दिशाभूल करतायत तर त्यांना फसू नका. आता यासाठी पण मी उपाययोजना करणार आहे, आणि ती उपाययोजना म्हणजे काय माहिती आहे की ही जी स्थळं आहेत मी जी टाकतो आहे, म्हणजे आता माझे सबस्क्रायबर बघा, फक्त सहा हजार सबस्क्रायबर दिसत आहेत, पण ते सबस्क्रायबर आहेत त्यांना स्थळं दिसणार आमची. पण जे सबस्क्रायबर नाही आहेत, जे फेक लोक आहेत, जे सबस्क्रायबर नाही आहेत, तर त्या लोकांनासुद्धा आमची स्थळं दिसली दिसणार नाहीत. सॉरी, त्या लोकांना आमची स्थळं दिसणार नाहीत आणि जे सबस्क्रायबर आहेत फक्त त्यांनाच आमची स्थळं दिसणार आहेत. अशी उपाययोजना मी करतो आहे. आता बरं, ते सबस्क्राईब करणारे जे लोक आहेत ते पे सबस्क्रायबर असतील. पे सबस्क्रायबर म्हणजे काय, तर त्यांना महिन्याला काहीतरी तीस रुपये म्हणा, पन्नास रुपये असं काहीतरी पे करावं लागेल त्यांना, आणि तेव्हा ते सबस्क्राईब आम्हाला करू शकतात. मग त्यांनाच फक्त आमचे स्थळं दिसणार आहेत. तीस रुपये हे नथिंग आहेत. ज्यांना खरोखर लग्न करायचं आहे आणि ज्यांना फ्रीमध्ये स्थळं हवी आहेत तर ते लोक तीस रुपये खर्च करू शकतात. तर हा हा एक विचार माझ्या डोक्यात आला आहे. कारण जे चुकीची विवाह मंडळ आहेत, जे फसवाफसवी करणारे लोक आहेत, ते आमच्याजवळ येणार नाहीत मग, कारण त्यांना प किरकोळ का असेना पैसे द्यावे लागणार, तीस रुपये का असेना किंवा पन्नास रुपये का असेना पैसे द्यावे लागणार, आणि त्याच्यामुळे ते लोक आमच्याकडे मग येणार नाहीत, म्हणजे आम्हाला बघणार आहेत. ही एक एक उत्तम आयडिया आहे आणि यासाठी मी विचार करतो आहे मी पुढे भविष्यात. त्यामुळे सगळ्या ज्या वधू आहेत, ज्या आम्हाला बघतायत, म्हणजे आमची स्थळं बघतायत, तर त्यांना किरकोळ पैसे पडतील, तीस रुपये पडतील. ते ॲटोमॅटिक सबस्क्रिप्शन आहे ते, म्हणजे जेव्हा तुम्ही क्लिक मारता माझ्या व्हिडिओना, क्लिक मारल्यानंतर तुम्हाला खालती पे सबस्क्रिप्शन असं दिसेल आणि ते त्याच्यावर क्लिक मारल्यानंतर आमची आतमधले जे व्हिडिओ आहेत स्थळांचे, जे डायरेक्ट फोन नंबरसहित आहेत, ते तुम्हाला दिसतील. असं भविष्यातलं प्लॅनिंग आहे माझं. अजून तरी मी केलं नाही आहे, पण करणार आहे. कारण काय, जे फसवाफसवीचे धंदे चालले आहेत ते बंद व्हावेत यासाठी मी विचार करतो आहे. तर ज्यांनी कुणी अजूनही सबस्क्रायबर झाले नाहीत मा म्हणजे आमचे, त्यांनी कृपया लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढे भविष्यात तुम्हाला त्या सबस्क्राईब करण्याचे पैसे पडणार आहेत. मी पैसे घेणार आहे का, कारण फ्रॉड लोकं नको आहेत मला. म्हणून आत्ताच तुम्ही जे कोण आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या लगेच. तुम्हाला कळत नसेल तर कोणाला ते सांगा आणि सबस्क्राईब करा. कशाला, कारण जेणेकरून तुम्हाला पुढे भविष्यात जे पैसे भरावे लागणार ते भरायची गरज पडणार नाही तुम्हाला. सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण ह्या याचा फायदा एवढाच आहे की पुन्हा मग पे सबस्क्राईब करायची गरज नाही. सबस्क्रायबरनाच आमचे व्हिडिओ दिसणार आहेत, बाकीच्यांना दिसणार नाहीत. असं मी उगाच वायफळ व्हायरल होण्यापेक्षा जे खरोखर गरजू आहेत त्यांच्यापर्यंत मी पोचलो, बस झालं. मला बाकी काही मोठा विचार नाही आहे माझा की मला चुकीच्या मार्गाने पैसा पाहिजे, असा माझा कुठलाही विचार नाही आहे. तर त्यामुळे आज अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल आणि असंच कोण बघत असेल तर त्यांना मी एवढंच विनंती करतो की तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, नाहीतर तुम्हाला पुढे भविष्यात जे व्हिडिओ आमचे जे येत आहेत ते बघण्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागतील, हे लक्षात घ्या. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. कशाला? कारण काही लोकांना पे सबस्क्रायबर म्हणजे काय, म्हणजे कोणाला बऱ्याच लोकांना माहिती नाही पे सबस्क्रायबर म्हणजे काय. तर तुम्ही जेव्हा सबस्क्राईब केल्यानंतर सुद्धा तुम्हाला खालती एक ऑप्शन दिसतो, एक आहे ऑप्शन बघा, त्याच्यात पुन्हा क्लिक मारल्यानंतर पेमेंटचा ऑप्शन येतो बघा. पण तो आता तरी नॉर्मली ठेवलेला आहे, काही लोकं पेमेंट करतायत मला त्याच्यातून पण. पण पुढे भविष्यात मी काय करणार आहे की हे जे व्हिडिओ आहेत ते ओपन ठेवणार नाहीत, म्हणजे डायरेक्ट पब्लिक केलं आहे ना आता, ते पब्लिक नाही करणार, फक्त सबस्क्रायबरसाठी असा विषय असेल, जेणेकरून फक्त ते सबस्क्रायबरनाच दिसतील व्हिडिओ याच्यापुढे, जेणेकरून कसं त्यांची फसवणूक होणार नाही. ते जे कोण आहेत म्हणजे जाहिरात देणारे त्यांची फसवणूक होणार नाही. हा एक विचार मी केला आहे. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि इतरांना पण ही माहिती द्या. धन्यवाद.